हेरगिरी करणाऱ्या रवी वर्माला 3 दिवसांची कोठडी सुनावण्यात आलेली आहे. रवी वर्माला 5 जूनपर्यंत पोलीस कोठडीमध्ये ठेवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. हेरगिरी प्रकरणी रवी वर्माला अटक करण्यात आली. पैशांसाठी रवी वर्मानं देशाशी गद्दारी करत पाकिस्तानला आपली गुप्त माहिती पुरवल्याचा त्याच्यावर गंभीर आरोप आहे आणि आता त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे. देशासोबत गद्दारी करणारा रवी वर्मा याला तपास यंत्रणेनं ताब्यात घेतल्यानंतर आता न्यायालयापुढे हजर केलं असता त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे. वळूया पुढील बातमीकडे. अमेरिकेतील कोलोरॅडो इथल्या मॉलमध्ये दहशतवादी हल्ला झाला. इस्रायल समर्थक निदर्शकांवर एकानं हल्ला केला. त्यानं जमावावर ज्वालाग्रही वस्तू फेकल्या. यामध्ये अनेक जण जखमी झालेले आहेत. हा दहशतवादी हल्ला असल्याचं FBIनं म्हटलेलं आहे. या हल्ल्यानंतर हा सगळा परिसर रिकामा करण्यात आला.
Cocktails on right now. That's what he's got right here is Molotov cocktails. It's alcohol.
आणि आता पाहूयात मान्सूनची खबरबात. राज्याच्या किनारपट्टी प्रदेशामध्ये उद्यापासून पुन्हा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. बुधवारपासून राज्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील पाऊस हा कमी झालेला आहे. आता 4 जूनपासून बंगळुरूसह राज्याच्या काही भागामध्ये पाऊस पुन्हा वाढेल असा हवामान खात्यानं अंदाज वर्तवलेला आहे. पुढील 4 दिवस पुण्यात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. शहराच्या काही भागांमध्ये आकाश अंशतः ढगाळ राहून हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. शहरामध्ये गेल्या 2 दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या पावसानं काल पुन्हा हजेरी लावली. सततच्या पावसामुळे टेमघर धरण साठ्यामध्ये किंचित वाढ झालेली आहे. सातारा जिल्ह्यातील 80% शेतकऱ्यांची मशागतीची कामं ही रखडलेली आहेत. ऐन मशागतीच्या मे महिन्यातच मुसळधार पाऊस बरसल्यामुळे शिवारामध्ये पाणीच पाणी झालं आहे आणि त्यामुळे शेतकरीही पुरता हवालदिल झाला आहे.
करून आणा बोला.
यंदा मे महिन्यात देशभरात मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे नवीन उच्चांक निर्माण झाला आहे. देशभरातील मार्च ते मे या 3 महिन्यांची सरासरी पाहिल्यास 42% पाऊस हा जास्त झालेला आहे. त्यामुळे जून महिन्यात पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे.
मान्सूनची खबरबात पाहिल्यानंतर आता पाहूयात इतरही महत्त्वाच्या बातम्या टॉप 50 मध्ये. साताऱ्यामध्ये खरीप हंगामासाठी खतं आणि बियाणं उपलब्ध करण्याची तयारी कृषी विभागानं केलेली आहे. जिल्ह्याला प्रशासनाकडून 1,03,186 मेट्रिक टन खत मंजूर झालंय आणि यातील 19,000 मेट्रिक टन खत हे जिल्ह्याला उपलब्ध झालं, तर 60,000 मेट्रिक टन खत हे शिल्लक आहे. पावसामुळे पुणे बाजार समितीत भाज्यांची आवक घटलेली आहे. आवक कमी झाल्यामुळे टोमॅटो, फ्लावर, वांगी, शेवग्याच्या भावामध्ये 10 ते 20% वाढ झाली. पावसामुळे पालेभाज्यांचेही प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. बाजारामध्ये पालेभाज्यांची आवक कमी आहे आणि त्यामुळे सर्व प्रकारच्या पालेभाज्यांच्या भावामध्ये 20 ते 30% वाढ झाली आहे. नाशिकमध्ये द्राक्षांना ड्रोनच्या साहाय्यानं औषध फवारणी केली जाते. सततच्या पावसामुळे द्राक्ष पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव वाढला आहे आणि यातच जमीन ओली असल्यामुळे ट्रॅक्टरद्वारे फवारणी करणं अवघड झालं. त्यामुळे शेतकरी ड्रोनद्वारे आता फवारणी करतायत. नाशिकमध्ये पावसामुळे कांदा पिकाला मोठा फटका बसलेला आहे. कांद्याचं 20% इतकं नुकसान झालं. शेतकऱ्यांनी गरजेनुसार टप्प्याटप्प्यानं कांद्याची विक्री करावी, एकदम कांदा बाजारात आणू नये, जेणेकरून कांद्याचे बाजारभाव कोसळणार नाहीत असं आवाहन करण्यात आलेलं आहे. तर नाशिकच्या निफाडमध्ये बेदाणे उत्पादकांचं प्रचंड नुकसान झालंय. द्राक्षापासून तयार झालेले बेदाणे वाळत नसल्यामुळे ते खराब होण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे पंचनामा करून नुकसान भरपाई द्या अशी मागणी आता बेदाणे उत्पादकांनी केलेली आहे. जळगावमध्ये दमदार पावसानंतर मशागतीला वेग आलेला आहे. जिल्ह्यामध्ये 7,50,000 हेक्टरवर खरीप पिकांची लागवड होणार आहे आणि त्यासाठी 3,50,000 मेट्रिक टन खताची मागणी झालेली आहे. धुळ्यामध्ये कृषी विभागाच्या पथकानं एक मोठी कारवाई केली आहे. वेशभूषा बदलत कृषी विभागातील अधिकाऱ्यांनी 20 लाखांची बोगस बियाणं जप्त केलेली आहेत. खासगी ट्रॅव्हल्समधून लाखो कपाशीचे बनावट बियाणं जप्त झालेले आहेत. सोबतच एका स्विफ्ट वाहनातून 200 बनावट बियाणांचं पाकिट जे आहे तेही जप्त करण्यात आलं. ही बियाणं गुजरातमधून महाराष्ट्रामध्ये येत होती. वाशिममध्ये खरीप हंगामासाठी सोयाबीनच्या बियाणांची मागणी वाढलेली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 4420 ते 5900 रुपयांचे उच्चांकी दर मिळालेले आहेत आणि त्यामुळे उच्च प्रतीचं सोयाबीन साठवून ठेवलेल्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होताना दिसतोय. कोकणामध्ये आसमानी संकटानं 100 कोटींची हानी झाली आहे. मे महिन्यातच झालेल्या या मुसळधार पावसाचा आंबा, मासळी आणि पर्यटनाला मोठा फटका बसलाय. पावसामुळे मच्छीमार आणि पर्यटन दोन्ही व्यवसाय 15 दिवस आधीच गुंडाळावे लागले. त्यामुळे हजारो कुटुंबांना मोठं नुकसान सहन करावं लागलंय.
राणीच्या बागेतील पेंग्विन्सच्या इंग्रजी नावांवरूनही आता नवा वाद निर्माण झाला आहे. नव्यानं जन्मलेल्या पिलांना मराठी नावं देण्यात यावी अशी मागणी भाजपनं केली. पेंग्विन्सच्या पिलांची नावं नॉडी, टॉम आणि पिंगू अशी आहेत, पण या नावांना भाजपनं विरोध केलेला आहे. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरीमध्ये 2 दिवसांपूर्वी 4 वर्षीय मुलावर बिबट्यानं हल्ला केला आणि यामध्ये त्याचा जागीच मृत्यू झालाय. दरम्यान बिबट्या जेरबंद झाल्यामुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. तरीही परिसरामध्ये आणखीन बिबटे असून त्यांना तत्काळ जेरबंद करा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. सांगलीच्या कवठे महांकाळ तालुक्यातील अग्रण धुळगावमध्ये एक महाकाय मगर जेरबंद करण्यात आली. एका विहिरीमध्ये गेल्या काही महिन्यांपासून या मगरीचं वास्तव्य होतं. या मगरीकडून गेल्या काही दिवसांपासून जनावरांवर हल्ल्याचे प्रमाणही वाढले होते. मगर जेरबंद झाल्यामुळे स्थानिकांनीही सुटकेचा निश्वास सोडला आहे. कोल्हापूर जिल्हा परिषद शाळांमधील 525 शिक्षकांची पदं रद्द करण्यात आलेली आहेत. जुन्या संच मान्यतेनुसार जिल्ह्यामध्ये गतवर्षी 7952 शिक्षक पदं मंजूर होती. सुधारित संच मान्यता आदेशानुसार यावर्षी 7427 पदं मंजूर झाल्यामुळे 525 शिक्षकांची पदं जी आहेत ती कमी झाल्याचं स्पष्ट झालं आहे. सुधारित संच मान्यता आदेशात नवीन शिक्षक मंजूर होण्यासाठी विद्यार्थी संख्येत वाढ करण्यात आली आहे. तर आता समवयस्क तसंच पालक आणि शिक्षक विद्यार्थ्यांचं मूल्यांकन करणार आहेत. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 नुसार राज्य शिक्षण विभागानं मूल्यांकनाची ही नवीन पद्धत आणलेली आहे. ही मूल्यांकन पद्धत जून महिन्यापासून राज्यातील सर्व शाळांमध्ये लागू केली जाणार आहे. अंगणवाडी सेविकांवर आता शिक्षकांची जबाबदारी दिली जाणार आहे. अंगणवाडी आणि इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम हा नवीन असणार आहे. त्यासाठी म्हणून प्राथमिक शाळांमधील पहिलीला शिकवणाऱ्या शिक्षकांचं प्रशिक्षण होणार आहे. तर अंगणवाडी सेविकांना देखील कार्यशाळांच्या माध्यमातून नवीन शैक्षणिक धोरणानुसार प्रशिक्षणाचे धडे दिले जातील. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यामधील तांदळा इथं गेल्या 9 दिवसांपासून अन्नत्याग उपोषण सुरू आहे. जायकवाडी प्रकल्पातील पाणी सिंधफना नदीपात्रता सोडून 140 गावांना ओलिताखाली आणण्यात यावं यासाठी म्हणून शेतकऱ्यांनी हे उपोषण सुरू केलं आहे. या उपोषणस्थळी खासदार बजरंग सोनावणेंनी भेट देत शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या आहेत. अमरावतीच्या दर्यापूर तालुक्यातील तिलोरी येथील ग्रामस्थांनी महावितरण कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन केलं. कित्येक वर्षांपासून निवेदन देऊन सुद्धा वीज पुरवठा सुरळीत न होत असल्यानं ग्रामस्थ आक्रमक झाले. अधिकाऱ्यांनी चर्चेसाठी बोलावलं, मात्र 1 वाजून सुद्धा अधिकारी कार्यालयामध्ये हजर नसल्यानं अखेर ग्रामस्थांनी अधिकाऱ्यांच्या खुर्चीवर बेशर्माचं झाड देऊन त्यांचा निषेध केला आहे.
पुण्यामध्ये काँग्रेसनं रस्त्यावर मासे पकडून अभिनव आंदोलन पुकारलंय.
हे आपण मासे पकडतोय, भ्रष्टाचाराचे मासे आहेत हे.
पुणे पालिकेमध्ये होणाऱ्या भ्रष्टाचाराचा निषेध करण्यासाठी हे आंदोलन छेडण्यात आलं. वाहतूक विभागाची परवानगी न घेता ड्रेनेजचं काम केलं, मात्र खड्डे तसेच ठेवल्यामुळे हे आंदोलन करण्यात आलंय.
काय झालेलं आहे, प्रशासनाने काम केलेलं आहे, नवीन काम आहे, व्यवस्थित नाही केलेलं. तुम्ही बघू शकता इथे खड्डा झालेला आहे. हे ड्रेनेज जे आहे, हे 100 वेळा 17 वेळा बदलायला लागतं. इथे इंजिनियर लोक जे आहेत, इंजिनियर लोकांना लाखो रुपये पगार देते प्रशासन, पण लोकांचा जीव घालवण्यासाठी देते का? म्हणून आपण हा भ्रष्टाचाराचा माशा इथं मासे पकडतो भ्रष्टाचाराचे, कारण याच्यामध्ये भ्रष्टाचार चाललाय, तुम्ही बघू शकता.
विदर्भाची प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या संत श्री गजानन महाराजांच्या पालखी ज्या आहेत त्या अकोल्यामध्ये दाखल झालेली आहे. पारस इथं पालखीचा रात्रीचा मुक्काम असणार आहे. तर 3 जून रोजी पारस इथून गायगाव इथं तर रात्री भौरद इथं पालखीचा मुक्काम आहे आणि त्यानंतर अकोल्यामध्ये 4 आणि 5 जून असे 2 दिवस पालखी मुक्कामी असणार आहे. माऊलींच्या आषाढी वारीसाठी आता जो रथ आहे त्या रथासाठी 4 बैलांच्या जोडीची निवड करण्यात आलेली आहे. या बैलजोडीची आळंदीतून पारंपरिक वाद्याच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. माऊलींच्या पालखी रथाच्या सारथीचा मान जो आहे तो आळंदीच्या घुंडरे पाटलांच्या बैलजोडीला मिळाला आहे. धोकादायक पुलावरून तरुणाचा जीवघेणा प्रवासाचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे. अरुणाचलमधील पूरग्रस्त भागात हा माणूस जीर्ण पुलावरून धोकादायक नदी पार करताना दिसतोय. खाली खवळलेली नदी आणि त्यावर लटकता लाकडी पूल आहे, त्यात त्या तरुणानं ही नदी पार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अतिशय धोकादायक अशा पद्धतीनं जीव धोक्यात घालणारा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे असं धाडस कदापि करू नका असंच आवाहन हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सामच्या माध्यमातून आम्ही करतोय. अमरावतीमध्ये महावितरणतर्फे मान्सूनपूर्व कामं करण्यात आलेली आहेत. यावेळेस झाडाच्या फांद्या तोडण्यात आल्या, मात्र 8 ते 9-10 दिवसांपासून त्या तशाच पडून आहेत. त्यामुळे वाहनचालक आणि पादचाऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागतोय. सिंधुदुर्गच्या कुडाळमधील मांडकुली गावामध्ये कलिंगड शेतीचं मोठं नुकसान झालंय. पप्पू वेंगुर्लेकर या शेतकऱ्यानं 15 एकरमध्ये कलिंगडाची लागवड केली होती, मात्र अवकाळीमुळे त्याचं लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. उजनी धरणातून सोलापूरला पाणी पुरवठा करणाऱ्या नवीन पाईपलाईनला गळती लागलेली आहे. सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर पाण्याचे 30 ते 40 फूट उंच फवारे पाहायला मिळाले. महामार्गावर पाणीच पाणी झालं असून लाखो लिटर पाणी वाया गेलंय. विशेष म्हणजे 2च दिवसांपूर्वी उजनी धरण ते सोलापूर दुहेरी जलवाहिनीचं काम पूर्ण झालं होतं.
छत्रपती संभाजीनगर शहराला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन पुन्हा एकदा फुटली. पैठण तालुक्यातील ढोरकीन इथं 700 मिलीमीटर पाईपलाईन फुटून पाण्याचे उंचच उंच फवारे पाहायला मिळाले. पाईपलाईन फुटल्यानं लाखो लिटर पाणी वाया गेलं असून त्याचा परिणाम शहरातील पाणी पुरवठ्यावर होणार आहे. वाशिमच्या पांगरीमध्ये नवख्या व्यक्तीनं ट्रॅक्टर चालू केले आणि ब्रेकऐवजी ॲक्सिलेटर दाबल्यामुळे ट्रॅक्टर विहिरीत कोसळलाय. सुदैवानं चालकानं प्रसंगावधान राखून उडी मारल्यामुळे जीव वाचलेला आहे. परंतु या घटनेत ट्रॅक्टरचं प्रचंड मोठं नुकसान झालंय. शेतशिवारात मशागतीच्या कामासाठी ट्रॅक्टर आणण्यात आला होता.
नाही, मंदातलं आहे.
जळगावात पिसाळलेल्या कुत्र्यानं 4 वर्षीय बालकाचे लचके तोडले. या हल्ल्यामध्ये बालकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. आता याविषयी कारवाईची मागणी करण्यात आलेली आहे. अकोला तालुका जिल्ह्यातील पातूरच्या घाटामध्ये प्लास्टिक पाईपचं वाहतूक करणारा ट्रक पलटी झाला. अपघातामध्ये ट्रक चालक ठार झालेला आहे. नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाला आहे. पुण्यामध्ये दारूच्या नशेत चालकानं गाडी थेट बस स्टॉपमध्ये चढवली. सुदैवाने या अपघातात कुणीही जखमी झालेलं नाही. पुण्यातील भापकर पेट्रोल पंपाजवळ असलेल्या या बस स्टॉपवर ही घटना घडली आहे. या प्रकरणी पर्वती पोलीस ठाण्यात ड्रिंक अँड ड्राईव्हचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
अपन करने जाएगा अपने नुकसान हमारा
सिंधुदुर्गच्या वैभववाडीमधील सोनाळी गावात 2 गुरांच्या गोठ्यांना आग लागली आणि यावेळेस 25 जणांवर वाचवण्यात यश आलेलं आहे. तर गोठा जो आहे तो आगीमध्ये भस्मसात झाल्यानं हरिश्चंद्र बोभाटे आणि रुपेश या शेतकऱ्याचं लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. उत्तर प्रदेशातील बस्तीमध्ये उभी दुचाकी सुरू करताच तिला अचानक आग लागली. दुचाकीस्वाराला काही लक्षात येण्याआधीच बाईकमधून आगीच्या ज्वाळा निघाल्या. जवळच उभ्या असलेल्या एका स्कूटरलाही यामुळे आग लागली. दोन्ही वाहनं पाहता पाहता जळून गेली आहेत. लोणावळ्यातील तुंगारली मार्गावरील जैन मंदिरात चोरी झाल्याची घटना समोर आलेली आहे. 4 चोरट्यांनी मंदिरामध्ये घुसून दानपेटी फोडली आणि त्यातील रोख रक्कम लंपास केली. दरम्यान शहरातील चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. वळूया एका महत्त्वाच्या बातमीकडे. संरक्षण दल प्रमुख जनरल अनिल चौहान यांनी एक ऑपरेशन सिंदूरबाबत एक मोठा खुलासा केला, ज्यामुळे विरोधकांनी केंद्र सरकारला घेरण्याच्या तयारीला सुरुवात केली. भारत पाक संघर्षातील कोणती कबुली जनरल अनिल चौहान यांनी दिली आहे, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये. ऑपरेशन सिंदूरबाबत मोठा खुलासा.
पाकनं भारताचं विमान पाडलं? संरक्षण दल प्रमुखांच्या विधानानं खळबळ.
The incident between Pakistan and India, and that is whether or not Pakistan downed an Indian jet.
I think what is important is that not the jet being down, but why they were being
हे आहेत भारताचे संरक्षण दल प्रमुख जनरल अनिल चौहान. सिंगापूरमध्ये ब्लूमबर्गला दिलेल्या मुलाखतीत चौहान यांनी पाकिस्ताननं भारताचं विमान पाडल्याची कबुली दिली. त्यांच्या विधानानं खळबळ माजली आहे. मात्र भारताची 6 लढाऊ विमानं पाडल्याचा पाकिस्तानचा दावा त्यांनी फेटाळून लावला. त्यामुळे संरक्षण दल प्रमुखांचं नेमकं काय म्हणणं होतं, ऐकूयात.
The incident between Pakistan and India, and that is whether or not Pakistan downed an Indian jet, or in fact more than that. Can you confirm?
I think what is important is that not the jet being down, but why they were being
But a jet, at least one jet was downed?
Why they were. Good part is that we are able to understand the tactical mistake which we made.
Pakistan claims 6 Indian jets were downed. Is it correct in that estimate?
Absolutely incorrect, and that is not information which I said.
Chauhan यांच्या विधानाच्या आधी ऑपरेशन सिंदूर झाल्यानंतर एअर मार्शल AK Bharti यांनी पाकिस्तानच्या हल्ल्यात नुकसान झाल्याचं कबूल केलं होतं.
As I said, their planes were prevented from coming inside our border. All right. So we do not have the wreckage with us, but definitely we have downed a few planes. Numbers, we would not like to hazard a guess out here. Okay. I have the numbers, okay, and we are getting into the technical details of it to establish it. So I would not like to put a figure at this time.
दरम्यान परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी ऑपरेशन सिंदूरपूर्वी पाकिस्तानला पूर्वकल्पना दिल्याचं म्हटलं होतं. त्यामुळे लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांना घेरलं होतं. हल्ल्याआधीच पाकिस्तानला माहिती देणं गुन्हा होता. भारत सरकारनं हे केल्याचं परराष्ट्रमंत्र्यांनी जाहीररित्या मान्य केलं. 1. कोणाच्या परवानगीनं हे झालं? 2. आपण किती लढाऊ विमानं गमावली? ही सुरक्षेतील चूक नसून हा गुन्हा आहे आणि देशाला सत्य जाणून घेण्याचा अधिकार आहे, असे अनेक सवाल राहुल गांधींनी ऑपरेशन सिंदूर नंतर उपस्थित केले होते. आता दस्तूरखुद्द CDS Anil Chauhan यांनीच पाकिस्ताननं भारताचं विमान पाडल्याचं कबूल केल्यामुळे आता केंद्र सरकार याला दुजोरा देणार की आपले हात झटकणार, याकडे देशाचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.